26 जानेवारी रोजी जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक मराठी शाळा SHIVANI RASULAPUR येथे 75वा प्रजासत्ताक दिन निमित्त शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजेंद्र चिंचे, सरपंच हर्षदाताई गावंडे, उपसरपंच विनोद गोंडाने, माजी सरपंच मधुकरराव कोठाळे, उपाध्यक्ष भाऊराव राठोड यांच्या हस्ते महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन, हार व अभिवादन करून शाळेचे मुख्याध्यापक भाऊराव राठोड यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. त्यानंतर सामूहिक राष्ट्रगीत गायन करून विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धेमध्ये प्रावीण्य प्राप्त केल्याबद्दल प्रमाणपत्र व बक्षिसाचे वितरण करण्यात आले व गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून वार्षिक स्नेहसंमेलन निमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रमुख अतिथी मुख्याध्यापक यांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध नृत्य, नकला, नाटक सादर करून प्रमुख पाहुण्यांची, प्रेक्षकांची व गावकऱ्यांची वाहवा मिळवली. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय नेमाडे सर, श्री रमेश शिंदे सर यांनी केले. आभार प्रदर्शन श्री राजू डांगे सर यांनी केले. कार्यक्रमात शाळेतील शिक्षिका सुलभा वानखडे, शिक्षिका कुमारी निलिमा मानकर तसेच शिक्षक राजेश जोल्हे यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाला गावातील प्रतिष्ठित नागरिक, गावकरी, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्यगण, ग्रामपंचायतचे सर्व सदस्यगण आवर्जून उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पालकवर्ग तसेच गावातील नागरिकांचे विशेष सहकार्य लागले. AS news महाराष्ट्रकरिता SHIVANI RASULAPUR येथील प्रतिनिधी मिलिंद कडू.